prakashambedkar यांनी laxman hake यांची भेट घेतली आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात laxman hake उपोषण करतायत. आजचा आठवा दिवस आहे त्यांचा आणि आंबेडकरांच्या विनंतीनंतर laxman hake आणि वाघमारे यांनी थोडंसं पाणी प्यायलंय.
laxman hake यांच्या उपोषणस्थळी बाळासाहेब आले, त्यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांनी एक महत्वाचं वक्तव्य केलेलं आहे की ओबीसींचं ताट हा वेगळा असला पाहिजे. साहेब, काय सांगाल तुम्ही, हा महत्वाचं वक्तव्य आहे.
हा ते मी आम्ही माग मी जरांगे पाटील यांच्या सुद्धा आंदोलनामध्ये गेलो होतो, त्यावेळेस आम्ही हीच भूमिका घेतली होती की ओबीसीच्या आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे, अशी परिस्थिती आहे.
मग आता आता या ठिकाणी मराठा आरक्षणाला देखील तुम्ही पाठिंबा दिला होता आणि आता या ठिकाणी ओबीसींच्या आरक्षणासाठी देखील तुम्ही पाठिंबा दर्शवलेला.
सवाल असा आहे की सत्ता ही जी आहे, म्हणजे आजचे जेवढे खासदार निवडून आलेले आहेत हे सगळे खासदार एकमेकांचे नातेवाईक आहेत, त्याच्यामध्ये सामान्य मराठा एकही नाही. आणि दुर्दैव आहे या ठिकाणी की सामान्य मराठा म्हणजे मी ज्याला एक निजामी मराठा आणि रयतेचा मराठा असं म्हणतो, त्या निजामी मराठ्याने रयतेच्या मराठ्याला बरोबर घेतलेलं नाही, पण तरीही रयतेतला मराठा हा निजामी मराठ्याबरोबर जातोय आणि त्याचं स्थिती जी आहे ती स्थिती अत्यंत खा हालाकीची आहे.
ओबीसींच्या मनात सध्या भीती आहे, ओबीसींवर अन्याय होऊ नये आणि गरजवंत मराठ्यांना देखील आरक्षण मिळावं, यासाठी नेमकं फॉर्म्युला काय असावा असं तुम्हाला वाटतं? तुम्ही तुमच्याकडे एक आशेने महाराष्ट्र बघतोय.
ते मी एक असं आहे की त्याला प्रामाणिकता पाहिजे, जी प्रामाणिकता मला ह्या पक्षांमध्ये दिसत नाही आहे. त्यांना फक्त असणारं आरक्षण आता सत्ता मिळवण्यासाठी वापरायचं आहे आणि म्हणून त्याही वेळेस म्हणालो की तो जर फॉर्म्युला मी टाकला आणि किंवा मांडला तर त्याचा चोथा करून टाकतील अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मी तो मांडणार नाही.